चंद्रशेखरबावनकुळे बोलतात, थेट जाऊया.
नाशिक आणि दिंडोरी आणि या नंदुरबार, धुळे या भागातील प्रचार व्यवस्थेमध्ये भुजबळ साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळं महायुती म्हणून आम्ही प्रवास केला आहे. भुजबळ साहेबांनी विदर्भात प्रवास केला आहे, अनेक ठिकाणी प्रवास केला आहे, अनेक भारतीय जनता पार्टीच्या सीटकरता ते विजयाकरता आले आहेत विदर्भामध्ये. तर इथेही उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मोदीजी येत असल्यामुळं निमंत्रणही आणि निमंत्रण तशी द्यायची गरज नाही त्यांना, पण एक कसं प्रवास कसा झाला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना, त्यांचा अनुभवाचा उपयोग फायदा हा मोदींच्या सभेला, जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीच्या सीट जिंकण्याकरता होईल, याकरता आमची चर्चा झाली आहे.
नाशिकच्या जागेवर काय ठरलं मग अंतिम?
एकनाथ शिंदेजींना निर्णय करायचा आहे, एकनाथ शिंदेनी निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं की आता एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील.
नाही, पण काल तुम्ही म्हटलात की ही जागा शिवसेनेची आहे आणि एकनाथ शिंदेच या जागेवर
एकनाथ शिंदेच निर्णय करतील.
हा, म्हणजे आता राष्ट्रवादी आणि याचा दावा सुटला आहे.
आता राष्ट्रवादी आणि आम्ही भाजपने म्हटलं आहे की त्यांची सिटिंग सीट आहे, त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं एकनाथ शिंदेनी निर्णय करावा.
हा, पण काल महाजन, गिरीश महाजन नाशिकमध्ये आले होते, त्यांनी दोन तीन उमेदवारांशी चर्चा केली आहे, त्यांनी काही अहवाल आपल्याकडे दिला आहे की कोणते उमेदवार यामध्ये नाशिक लोकसभा?
नाही, आमचा का अधिकार आहे, आमचा का संबंध आहे? संबंध महायुतीचा आहे, त्यांनी दिलेल्या सीट निवडून आणायचा आमचा संबंध आहे. ती सीट एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून यावी एवढा संबंध आता आमचा भुजबळ साहेब राष्ट्रवादी भाजपाचा आहे, महायुतीचा आहे. शेवटी निर्णय एकनाथ शिंदेनी करायचा आहे.
नाही, शांतिगिरी महाराजांनी देखील मागणी केली होती आपल्याकडे त्याच्याविषयी.
काल शिष्टमंडळाने तुमची भेट घेतली.
आमच्याकडे काही आमच्याकडे भेट घेतली त्यांच्या अनुयायांनी, मलाही शांतिगिरी महाराज चार चारदा माझी चर्चा झाली आहे, पण शेवटी निर्णय एकनाथ शिंदेजींनी करायचा आहे. आम्ही आणि भुजबळ साहेबांनी, राष्ट्रवादी असेल भाजपा असेल, त्यांनी जो उमेदवार देतील त्याला एकावन्न टक्के मतं कसे मिळतील आणि ते कसे निवडून येतील याकरता आम्हाला काम करायचं आहे.
पण बावनकुळे साहेब, आता आठ पंधरा दिवस राहिले फक्त, म्हणजे दोन दिवस भरण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी आणि अठरा दिवस फक्त आता जागा म्हणजे प्रचारासाठी राहिले. मग हा ही सीट निवडून आणण्यासाठी किती कठीण होणार आहे, त्यासाठी लवकर चर्चा सुरू नाही का?
नाही, एकदा एकनाथ शिंदेजींनी सीट जाहीर केली, त्यांनी फॉर्म भरला, तर मग आम्ही काय, आम्ही आमचं सेटअप तयार आहे महायुतीचं,
म्हणजे शिवसेना शिंदे गटच सीट भरू शकते का असं काही?
तर शंभर टक्के शिवसेना एकनाथ शिंदेजीनेच ते करायचं आहे आणि आम्ही त्यांना एकावन्न टक्के मतं देऊन निवडून आणायचं आहे.
साहेब, थोडं
साहेब, पण एवढं
हेच काम आम्हाला करायचं आहे.
ठाणे ठाण्याची जागा डिक्लेअर केली, कल्याणची जागा डिक्लेअर केली, नरेश म्हस्केंना तिथून उमेदवार देण्यात आलेली आहे, मात्र नाशिकची जागा त्यांनी अद्याप देखील डिक्लेअर का केली नाही?
आता त्यांचा अधिकार आहे ना, त्यांच्या पक्षामध्ये मी कसं बोलायचं आणि भुजबळ साहेबांनी कसं बोलायचं, त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी निर्णय करायचा आहे. महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत, शेवटी पक्षीय राजकारणात त्यांनी निर्णय करायचा आहे. राष्ट्रवादीचा निर्णय भुजबळ साहेबांनी, अजित पवार साहेबांनी करायचा आहे, भाजपाचा निर्णय आमच्या केंद्रीय नेतृत्वाने करायचा आहे, देवेंद्रजींनी पुढाकार घ्यायचा आहे. पक्ष म्हणून आम्हाला काम करायचं आहे, पण शेवटी पक्षाचे निर्णय त्यांनी त्यांनी करायचे असतात.
कधी कधीपर्यंत होईल?
मागच्या काही दिवसांपूर्वी
मी वारंवार सांगतोय की एकनाथ शिंदेजींना सांगावं लागेल.
नाही नाही बाबा, बावनकुळे साहेब, अधिक उशीर झाल्यामुळे, उमेदवारी जाहीर होण्यासाठी उशीर झाल्यामुळे भुजबळ साहेबांनी स्वतः माघारी घेतली होती की इतक्या लवकर आता आता कमी वेळ राहिला आहे, प्रचार होऊ शकत नाही.
साहेब साहेब मागच्या
तुमच्याच महायुतीतला एक पक्ष जर इतकं उशिरा लावत असेल तर तुमची एक सीट जाण्याची वेळ आलेली आहे. मग तुम्ही सिरियसली गंभीरपणे त्यांच्याशी काही या विषयावर बोलत नाही?
सीट वगैरे काही जात नाही, अठरा दिवस बाकी आहे आणि त्यामुळं भुजबळ साहेब, आम्ही, एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि भाजपा, राष्ट्रवादी, खास करून महायुती, इतकं मोठं जाळं आहे, इतकं मोठं जाळं आहे. आता दोन आमदार भुजबळ साहेबाचे या लोकसभेमध्ये तीन आमदार आहेत आणि त्या ठिकाणी भाजपाचे तीन आमदार आहेत, त्यामुळं एक मला वाटतं काँग्रेसचा आहे. तर अशी स्थितीमध्ये मजबूत आहे महायुती, काही वेळ लागत नाही. सीट डिक्लेअर झाली की सतरा अठरा दिवस पुरे आहे.
पण साहेब,
भुजबळां
नाशिकनंतर पालघर,
महायुतीचे महायुतीमधीलच काही तुमचे आमदार असो किंवा काही पदाधिकारी असो, ते म्हणतात की इथले विद्यमान खासदारांना तिकीट दिलं तर ते पडतील म्हणून.
भुजबळांच्या माग
असं एकंदरीत समन्वयक नाही कुठेतरी महायुतीमध्ये.
ही काही कोण्या चार व्यक्तीची निवडणूक नाही आहे, बावीस लाख मतदाराची निवडणूक आहे. ही काही कोऑपरेटिव्हची नाही आहे, दहा मतदार बसले आणि त्यांनी निर्णय केला. जनतेची निवडणूक आहे. जनतेला मोदीजींना मत द्यायचं आहे. देशाचं पंतप्रधान कोण व्हावे नाशिककराला विचारलं तर मोदीजी सांगतात, राहुल गांधी सांगत नाही. त्यामुळं जेव्हा उमेदवार येतील ते उमेदवार मोदीजींना मत देणार आहे. कोणी उमेदवार दिला एकनाथजींनी किंवा कोणी उमेदवार दिला महायुतीने, शेवटी मत डायरेक्ट मोदीजीला जाणार आहे. त्यामुळं लोक हा काळजी करणार नाही की कोण उमेदवार ना कोण उमेदवार, मोदीजीला मत द्यायचा हा प्रश्न आहे.
मागच्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे साहेब
पालघरचं काय? पालघरमध्ये आहे तुमचा उमेदवार आहे का?
पालघर ही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी जवळपास निश्चित होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जाहीर करेल.
द्यायचं.
मागच्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे साहेब, भुजबळ साहेबांनी माघारी घेतल्यानंतर राज्यातील काही जे ते ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली होती. त्या संदर्भात आजच्या बैठकीत, कारण आणखीनही दोन तीन टप्पा आहेत मतदानाचे, त्या संदर्भात आजच्या बैठकीत काही चर्चा झाली?
साहजिक नाराजी व्यक्त होणार आहे, कारण भुजबळ साहेबांचं संपूर्ण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, ओबीसी समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी, शेवटी नावं येत असतात, काही ठिकाणी माझे नाव आलं वर्धेमध्ये, भुजबळ साहेबांचं नाशिकमध्ये आलं, तर जेव्हा एखादे समर्थक असतात, हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाही आहे. त्यामुळं संघटनाची नाराजी होत होणारच आहे, कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळं काही काळ नाराजी असणार आहे, काही काळ वाईट वाटणार आहे. काही व्यक्तिगत समर्थक असतात ज्यांना वाटतं की आपला नेता हा लोकसभेत गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, तर त्यावेळी ती ना तात्पुरती नाराजी असतं. भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं की मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आपल्याला सर्वांना साथ द्यायची आहे आणि मला विश्वास आहे भुजबळ साहेब नेहमी मोदीजींना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून त्यांचा नेहमीच समर्थन राहिलं आहे. आणि आता तर ते महायुतीचे नेते आहे, मोठे नेते आहेत, पहिल्या तीनमधले मोठे नेते आहे महायुतीमध्ये. आणि मग अशा वेळी भुजबळ साहेब निश्चितपणे मोदीजीचा विकसित भारताचा संकल्प जो आहे त्याला निश्चितपणे त्यांचा हा पहिल्यापासून पाठिंबा राहिला आहे, आजही पाठिंबा आहे, उद्याही पाठिंबा राहील. आणि मी त्यांच्याशी, त्यांनी मला बोलताना हेच बोललं आहे की आपल्याला मोदीजी या देशाचे पंतप्रधान करण्याकरता आपल्याला सर्वस्व करायचं आहे.
मोदी आणि शहांनी छगन भुजबळांचं नाव सुचवलं होतं, तसं त्यांनी देखील सांगितलं. मात्र मग भाजपचा विरोध होतो की शिवसेनेचा विरोध होता?
कोणाचाच विरोध नसतो, कोणाचाच विरोध होत नाही. महायुतीच्या जागा वाटपामध्ये काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात, काही गोष्टी त्या ठिकाणी पुढे जावं लागतात. तर रामटेकमध्ये नागपूरमध्ये रामटेकमध्ये नागपूरमध्ये हंड्रेड पर्सेंट भाजपची सीट आहे. सर्व आमदार आमचे, सर्व सरपंच आमचे, सर्व, पण महायुतीला द्यावी लागली शिवसेनेला.
जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत, ओबीसीचे कार्यकर्ते आहेत, समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना समजवणं समजावं लागेल. आम्ही समजवतो आहोत, त्याची काळजी करायचं कारण नाही. शेवट.
बावनकुळे साहेब, शिवसेनेचे विजय करंजकर हे नाराज आहेत आणि ते तुमच्या संपर्कात आहेत असं म्हणतात. ते
माझ्या कुठलाही संपर्क विजय करंज करंजकर सोबत नाही आहे.
गिरीश महाजनांची भेट घेतली त्यांनी काल.
हां, गिरीश
गिरीश महाजनांची काल भेट घेतली.
गिरीश महाजनांची पण भेट घेतली.
महाजनची भेट घेतली असेल, पण असे कुठल्याही संपर्कात कोणी राहत नाही. भेट झाली याचा अर्थ असा नसतो. शेवटी भुजबळ साहेबांनी सांगितलं योग्य आहे. आमच्या क्षमता आहे, आमचे समर्थक, आमचे लोक यांना समजवण्याची, त्यामुळे याच्यात काही भाजपाचा राष्ट्रवादीचा दोष नाही आहे. एकनाथ शिंदेकडे सिटिंग सीट हा प्रश्न आहे, म्हणून प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, दुसरा काही प्रश्न नाही आहे.
बावनकुळे साहेब, तुम्ही भाजपला ही जागा नाही असं म्हणताय, शिंदे गटाची जागा आहे, मात्र भाजपचे काही स्थानिक पदाधिकारी स्वतः खासदारकीचा प्रचार करताय. जर नाशिकची जागा ही जर सीट मला नाही मिळालं तर महायुतीचं मी सीट पाडून टाकेल, अशा प्रकारचे वक्तव्य तुमच्या पदाधिकारी करतात.
मोदीजीला मत द्यायचं आहे, भाजपाचा राष्ट्रवादी महायुतीला मोदीजीला मत द्यायचं आहे. काही काळ ही रिॲक्शन असतं की आपल्याला सीट मिळावी. भुजबळ साहेबाच्या समर्थकाला वाटणारच आहे महाराष्ट्रात भुजबळ साहेब लढले पाहिजे, भाजपच्या लोकांना भाजप वाटणार आहे, शिवसेना शिवसेना वाटणार आहे. पण सीट शिवसेनेची आहे, त्यांची सिटिंग सीट आहे. राहिला प्रश्न पाळापळी करायचा, कुणाची क्षमता नाही आहे. मोदीजींना मत आहे, मोदीजी कॅन्डिडेट आहे पंतप्रधान पदाचे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता काही नाराज असेल, आणि भुजबळ साहेबांनी सांगितलं स्पष्टपणे, आमचाही नाराज असेल, पण मोदीजी करता आम्ही स्पष्टपणे महायुती प्रचंड मताने आम्ही सर्व सीट निवडून आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता एक्कावन्न टक्के मतं मोदीजीला मत देतील.
विजय करंजकर जर भाजपात आले तर त्यांचा सन्मान होईल का?
नीलिमा पवारांकडे आपण भेट घ्यायला गेला होतात काय?
अमृता पवार,
अमृता पवारांकडे, त्यांच्या आई नीलिमा पवार आहेत.
अमृता हां निलिमाताई पवार, तर अमृताताई पवार, निलिमाताई पवार, आम्ही त्यांच्याकडे सकाळी मी गेलो, त्यांची भेट घेतली.
हा,
आणि आता पक्षाच्या त्या विधानसभा निवडणूक प्रमुख आहेत आमच्या पक्षाच्या येवल्याच्या, येवल्यामध्ये काय स्थिती वगैरे आहे अशी चर्चा केली.
उद्या उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. नाशिकचा अर्ज.
भरला जातो आणि तो उमेदवारची घोषणा.
उद्या माननीय देवेंद्रजी स्वतः अ, दिंडोरीच्या भारती पवारजी यांच्या अर्जाकरता येणार आहेत. भुजबळ साहेब वगैरे सर्वच राहणार आहेत आणि नाशिकचं जर आज डिक्लेअर केलं शिवसेनेनी तर उद्या तेही अर्ज भरतील, त्यांची वाट बघावी लागेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, क्या नासिक की और पालघर की क्या स्थिति है और भुजबल साहब आगे से महायुति के प्रचार में दिखेंगे क्या, क्योंकि सिर्फ उन्होंने एक ही रैली की है चंद्रपुर में।
भुजबल साहब ने दो रैलियां की है. दूसरी बात, भुजबल साहब ने इसके पहले भी बार बार स्पष्ट किया है, अभी भी स्पष्ट किया और कल भी स्पष्ट करेंगे. वो महायुति के पहले तीन नेताओं में है और वो बहुत सीजन्ड लीडर्स है. पूरा जीवन उन्होंने अ, महाराष्ट्र की राजनीति में डेवलपमेंट के लिए और महाराष्ट्र ओबीसी महाराष्ट्र की ओबीसी समाज के अठारह पगड़ जातियों को न्याय देने के लिए दिया हुआ है. उनका जीवन ऐसा नहीं है एक बोलना और एक करना, या मीडिया के सामने कुछ करना, अंदर कुछ करना. उन्होंने सीधा सीधा कहा है और पहले से भूमिका उनकी है, महायुति में भी भूमिका स्पष्ट है. मोदी जी के नेतृत्व में विकसित भारत के लिए भुजबल साहब का जीवन समर्पित है. उन्होंने अपना मोदी जी के लिए कहा है, अंदर भी हमने यही बात की है कि हम मोदी जी के मोदी जी के नेतृत्व का भारत निर्माण करने के लिए वो पूरी तरह से खुलेआम प्रचार में है और सारी तरह से वो प्रयास कर रहे हैं. सारे संगठनों को फोन कर रहे हैं, वो घर में बैठे नहीं है. सारे महाराष्ट्र को उन्होंने मैसेज दिया है, हर बूथ तक मैसेज दिया उन्होंने. इसलिए भुजबल साहब अपने लेवल पर सारी महायुति को जिताने के लिए काम कर रहे हैं.
नहीं सर, सवाल यह है कि वो सभा में आगे से दिखेंगे या नहीं?
क्यों नहीं दिखेंगे? है ही है ही, क्यों नहीं दिखेंगे? जरूरत नहीं है बड़ी बड़ी सभाओं करने का. मैं भी बड़ी सभा नहीं करता हूं. पॉलिटिकली हमारे संगठन को काम में लगाना ये नेताओं का काम होता है. नेता लोग भाषण देते हैं, मोदी जी भाषण देंगे, देवेंद्र जी देंगे, एकनाथ जी देंगे, अजित पवार जी देंगे. हम लोग तो पॉलिटिकल मैनेजमेंट, पॉलिटिकल संवाद, हम राजनीतिक संवाद, हमारे संगठन काम में लगना चाहिए. भुजबल साहब.
तर नाशिकबद्दल चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते.